श्री गणेश आणि नारळाची कथा. भगवान गणेश आणि नारळाची कथा ही हिंदू पौराणिक कथांमधील एक लोकप्रिय कथा आहे, जी नम्रता आणि त्यागाचे महत्त्व स्पष्ट करते. एकदा भगवान शंकर आणि माता पार्वती त्यांच्या दोन्ही मुलांपैकी म्हणजेच भगवान गणेश आणि भगवान कार्तिकेय यांच्यापैकी कोण अधिक ज्ञानी आणि प्रथम पूजेस पात्र आहे यावर चर्चा करत होते. शेजारीच असलेल्या गणेशाने त्यांचे हे संभाषण ऐकले आणि त्यांना वाटले की या गोष्टीची आपली योग्यता आपण सिद्ध करायला हवी. भगवान श्री गणेश हे बुद्धिमत्तेचे मूर्तिमंत रूप असल्याचे आपण जाणतोच, तर आपली योग्यता सिद्ध करण्याहेतू श्री गणेशांनी ज्ञान मिळवण्याच्या शोधात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या ज्ञानप्राप्तीच्या प्रवासादरम्यान त्यांना एक ऋषी भेटले, ज्यांनी श्री गणेशांना एक दैवी फळ दिले. हे दैवी फळ श्री गणेशांना भगवान शंकर आणि माता पार्वतीला त्यांच्या भक्ती आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक म्हणून अर्पण करायचे होते. श्री गणेश ते दैवी फळ घरी घेऊन परत निघाले असताना वाटेत त्यांना एक गरीब भुकेलेला ब्राह्मण भेटला. तो ब्राह्मण भुकेने व्याकुळ होता आणि त्याने श्री गणेशांकडे खाण्यासाठी अन्न मागितले. भगवान श्री गणेशांनी अत्यंत दयाळूपणे ब्राह्मणाला त्यांच्याजवळ असलेले ते दैवी फळ त्याची भूक भागवण्यासाठी अर्पण केले. जरी श्री गणेश हे जाणत होते की ते दैवी फळ त्यांच्या पालकांना अर्पण करून त्यांना स्वतःची पात्रता सिद्ध करता आली असती, तरी देखील त्यांनी परिस्थितीचा विचार करून त्या भुकेजलेल्या ब्राह्मणाला ते देऊन टाकले आणि आपल्या घरी परतण्याच्या प्रवासाला पुढे निघाले. तो प्रवास चालू असतानाच श्री गणेशांना एक नारळाचे झाड दिसले. त्या झाडावर वीज कोसळली होती आणि त्यामुळे त्याची फळे जमिनीवर पडली होती. भगवान गणेशांनी ब्राह्मणाला ते दैवी फळ दिल्यामुळे आता त्यावेळी एक नारळ आपल्या माता-पित्याला अर्पण करावे असे ठरवून तिथून एक नारळ त्यांनी घेतला. जेव्हा श्री गणेशांनी भगवान शंकर आणि माता पार्वतीला ते नारळ अर्पण केले, भगवान गणेशांनी भगवान शंकर आणि माता पार्वतीला त्यांनी ते दैवी फळ गरीब ब्राह्मणाला का दिले याची संपूर्ण हकीकत आणि त्यामुळे त्यांना त्या दैवी फळाऐवजी एक साधा नारळ अर्पण करत आहेत हेही सांगितले.
तेव्हा ते दोघेही श्री गणेशाच्या नम्रतेने आणि निस्वार्थतेने प्रसन्न झाले. भगवान शंकर आणि माता पार्वतीने त्यांच्या नम्रतेने आणि भक्तीने प्रभावित होऊन इतर सर्व देवतांच्या आधी श्री गणेशाची पूजा केली जाईल आणि नारळ हे भगवान गणेशाला एक पवित्र अर्पण मानले जाईल असे घोषित केले. तर मंडळी, श्री गणेश आणि नारळाची ही कथा आपल्याला नम्रता, त्याग आणि दयाळूपणाची शिकवण देते. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की खरे शहाणपण आणि ज्ञान हे भौतिक संपत्ती किंवा स्थितीतून नाही, तर इतरांप्रती दयाळूपणा आणि भक्ती यासारख्या निस्वार्थ कृत्यांमधून प्राप्त होते. याचबरोबर ही कथा शुद्ध अंतःकरणाने केलेल्या साध्या अर्पणांच्या महत्त्वाविषयी देखील शिकवून जाते. प्रामाणिकपणे अर्पण केलेली गोष्ट ही इतर कोणत्याही मौल्यवान गोष्टींपेक्षा अधिक मोलाची असते.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.